नागपूर रवी भवन येथे आदिवासी पारधी समाजातील विविध प्रलंबित विषयावर न्याय संकल्प परिषदेचे आयोजन. महाराष्ट्र एस सी एस टी आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर धर्मपाल मेश्राम यांनी प्रशासनातील बेजबाबदार व विशेष करून पारधी समाजाच्या समस्या जाणून बुजून दुर्लक्ष करणाऱ्या अधिकारी यांना दिला निर्वाणीचा इशारा. सोलापूर उळे येथील बोगस एन्काउंटर प्रकरण पोलिसांना भोवणार. नागपूर येथील शासकीय निवासस्थान रवी भवन येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग व आदिवासी पारधी विकास परिषदेच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आदिवासी पारधी समाजाच्या शोषित, पीडित, अन्यायग्रस्त पारधी समाजातील ज्वलंत प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी, सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यातील पीडित पारधी बांधव आपल्या तर तक्रारी व वर्षानुवर्षापासून प्रलंबित असलेली प्रकरणे ही आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्याकडे दाखल करण्यासाठी विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने रविभवन येथे उपस्थित झाले होते. प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी राज्यभरातून आलेल्या पीडित अन्यायग्रस्त पारधी बांधवांचे गाऱ्हाणे ॲडव्होकेट मेश्राम यांनी ऐकून घेतले असून पीडित पारधी बांधवांची सुमारे एकशे छापन्न प्रकरणं ही महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे लेखी अर्जाद्वारे दाखल करण्यात आली. राज्यभरातून आलेल्या सर्व पीडित पारधी समाज बांधवांनी आपल्या व्यथा यावेळी मांडल्या असता आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे दाखल केली आहेत. ती सर्व प्रकरणे प्राधान्याने निकाली काढण्यात येणार असल्याचे आश्वासन ॲडव्होकेट मेश्राम यांनी सांगितले. सदर प्रकरण हाताळण्यास कुचकामीपणा करणाऱ्या दोषी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे सांगितले. प्रसंगी जाणून बुजून त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांना घरचा रस्ता दाखवणार असा निर्वाणीचा इशारा देण्यात आला. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्यातील पारधी समाजाच्या वतीने आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांचे पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील मौजे उळे, तालुका उत्तर सोलापूर येथील बोगस एन्काउंटरमधील मयत विनायक देवीदास काळे यांचा नाहक बळी गेलेला असून त्याचा अहवाल पंधरा दिवसात सादर करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना देण्यात आलेत. त्यामुळे गेल्या सहा वर्षापासून शासन दरबारी न्याय मागणाऱ्या बहीण विमल देवीदास काळे व आई पुनाबाई देवीदास काळे, राहणार तळे हिप्परगा यांना शंभर टक्के न्याय मिळेल व सरकारकडून संबंधित पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर वेळ आली तर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात टाकण्यात येईल असे त्यांनी सांगितले. मयत विनायक देवीदास काळे व इतर साथीदार यांच्यावर खोटा दरोड्याचा केस घातली होती, परंतु कोर्टाने त्यांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. ही बाब आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्या निदर्शनास बहीण विमल काळे यांनी आणून दिलेली आहे. त्यामुळे निष्पाप मयत विनायक देवीदास काळे यांचा बनाव एन्काउंटर झाल्याचे सिद्ध होत असून त्यामुळे संपूर्ण दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर तीनशे दोन गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी आर्त हाक बहीण विमल काळे यांनी आयोगाकडे केली आहे. तसेच जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजातील प्रलंबित प्रश्नांवर, उदाहरणार्थ आदिवासी पारधी समाजासाठी इनामी सरकारी गायरान जमिनी देण्याबाबत, तसेच आदिवासी पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार जे शासकीय I T I उत्तीर्ण होऊन एम एस सी बी विभागात ॲप्रेंटिसशिप कोर्स पूर्ण करून एम एस सी बी विभागाकडून प्रमाणपत्र मिळूनही अद्यापर्यंत त्यांना नोकरीची संधी उपलब्ध न झाल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, असे नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी आयोगाकडे लेखी निवेदन दिले असून त्याचे निराकरण लवकरात लवकर करण्यात येईल असे ठोस आश्वासन दिले. सदर वेळी भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री सुदर्शनजी शिंदे व पारधी समाजाचे ज्येष्ठ नेते बबनराव गोरामन, साहित्यिक समाजसेवक नामदेव भोसले यांनी पारधी समाजाच्या व्यथा जड अंतकरणाने पोटतिडकीने आयोगाकडे लेखी निवेदन देऊन पाठवलेले आहेत. त्यामुळे भविष्यात आदिवासी पारधी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे. यावेळी आशिष पवार, अनिल पवार, नागपूर सोलापुरातून काश्मीर शिंदे, आशाताई भोसले, राणीताई शिंदे, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नगरसेविका सौ राजश्री चव्हाण, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सौ कमो कोमलताई शिंदे, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे, बाळासाहेब भोसले बार्शी, भाजपा पश्चिम महाराष्ट्र सचिव नकुल चव्हाण, सचिन शिंदे सर, सिद्धेश्वर शिंदे पंढरपूर, देवाप्पा शिंदे पंढरपूर, सुरेश पवार करमाळा, उपदेश भोसले बारामती व सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल भीमराव चव्हाण हे उपस्थित होते.
राहील त्यांच्या अधीनस्थ सगळे अधिकारी या ठिकाणी बसतील आणि जोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही, कोणत्याही अधिकारी इथून हलणार नाही. कोण पश्चिम महाराष्ट्रातून किती जण आले जरा हात वरती करा जरा.
सगळेच.
आता सगळ्यांना येईल. त्याच्यानंतर विदर्भातले किती आहेत?
ठीक आहे, जेवढे आहेत तेवढे सध्या विचार. पश्चिम महाराष्ट्र झाला, विदर्भ, मराठवाडा
बाहेर आहे.
आहे, उत्तर महाराष्ट्र
नाही नाही, आत आहेत मराठा. उत्तर महाराष्ट्र.
म्हणजे धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, भुसावळ आहेत.
विदर्भाला
औरंगाबाद मराठवाडा झाला.
विदर्भाला बोलण्याचा चान्स मिळेल ना सर?
हो, शंभर टक्के शंभर टक्के सगळ्यांना संधी मिळेल. ही फक्त आपण कार्यशाळेची या जी न्याय संकल्प परिषद आहे याचा पहिला फेज आहे. आपण हे उद्घाटन करून उद्घाटन सत्र थांबवू. नंतर आपल्या या ठिकाणी आलेले मुख्य अतिथी आणि मॅडमला फक्त परवानगी राहील. मुख्य अतिथी साहेब आपल्या मर्जीनं जाऊ शकतील, परवानगीची गरज नाही. अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा जेव्हा मला आदिवासी पारधी बांधवांचं एक शिष्टमंडळ भेटलं, बीड जिल्ह्यातल्या त्या दूर खेड्यात मी जाऊन आलो. अत्यंत भीषण परिस्थिती आहे. खोक्याचं प्रकरण देखील मला हाताळता आलं. सतीश भोसले उर्फ खोक्या, आपल्या समाजातला जो काही माणूस आहे बागुल साहेब, तो खर तर कोणाच्या तरी हातचं टूल आहे, उपकरण आहे. म्हणजे जसं मी म्हणलं की बबनरावजी आपल्याला हे करायचं आहे, चला तिकडं त्या मार्गात. अनिल पवारजी असं करायचं आहे तर त्या मार्गात. माझं एवढंच या प्रसंगी आपल्या सगळ्यांना विनंती आणि नम्र आवाहन आहे, जसं बागुल साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं की आपण कोणाच्याही हातचं उपकरण होण्याची गरज नाही. तुम्हाला स्वतंत्र अस्तित्व आहे, तुम्हाला स्वतःचं मत आहे, स्वतःच्या आपल्या जीवन जगण्याची पद्धती आहे आणि आपला सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आपला आत्मसन्मान आहे. तो आपल्या सगळ्यांना आपल्याशी आपल्या गाठीशी ठेवावा लागेल आणि त्या पद्धतीने आपल्याला जगावं लागेल. सतीश भोसलेच्या प्रकरणामध्ये जेव्हा आदिवासी पारधी बांधवांचं शिष्टमंडळ मला भेटलं तेव्हा त्यांना मी सांगितलं की मी त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या त्या गावात जाणार आणि पुढच्या तीन दिवसात मी बीड जिल्ह्यातल्या त्या प्रकरणात त्या ठिकाणी उपस्थित होतो. आठ आदिवासी परिवार त्या ठिकाणी राहत होते. वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी ते गाव, तो पाडा उद्ध्वस्त केला आणि अक्षरशः काही समाजकंटकांनी त्या गावातल्या महिला पुरुषांना हुसकावून लावण्यासाठी त्या झोपड्या जाळल्या, त्यांच्या कोंबड्या जाळल्या, बकऱ्या जाळल्या. अशी विचित्र परिस्थिती खरं तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये असणं हे माझ्या स्वतःसाठी व्यक्ती म्हणून भयावह आहे. एक विवाह विवेक विचार मंचाचं शिष्टमंडळ मला भेटलं, आशिष कावडे. त्या शिष्टमंडळामध्ये सुमन काळे नावाच्या आदिवासी पारधी बहिणीला, भगिनीला तिचा पोलीस कस्टडीमध्ये खून झाला अक्षरशः. त्या प्रकरणाला सोळा वर्ष होत आहेत. एस आय टी बसली, सीआयडी बसली, परंतु आरोपपत्रच कोर्टात दाखल झालं नाही. अत्यंत आश्चर्य. एक वैशाली इंगळे नावाची महिला मला भेटली, अहिल्यानगरची. मी मुंबईच्या कार्यालयात बसलो होतो. मागच्या अठ्ठावीस दिवसांपासून ती आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होती. का? तर तिच्या धीराचा खून झाला, त्याला न्याय हवा आहे. अरे तिच्याकडे पाहायला कोणी तयार नाही. आज या माझ्या आदिवासी बांधवांनो, मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की सरकार तुमचं आहे आणि अधिकारी बसलेले आहेत ना, ते तुमच्यासाठी आलेले आहेत. जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर एकाही अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याची पात्रता आम्ही ठेवणार नाही. एवढ्या ताकदीनिशी बोलतोय, एकही अधिकाऱ्यानं. आणि मला आश्चर्य वाटतं, हे बिचारे आदिवासी पारधी परिषदेचे बांधव मागच्या सात दिवसापासून माझ्या सहकार्यानं काम करत आहेत आणि इथला आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असेल, तुमचा विभाग असेल, याचं योगदान या सगळ्या प्रक्रियेत शून्य आहे. याची कारण मीमांसा झाली पाहिजे. मी विभागाला सांगेन की तुमच्या सगळ्यांना कारणे दाखवा नोटीस मिळेल, हे सगळ्यांच्या समोर सांगतो आणि तुम्हाला लेखी उत्तर द्यावं लागते, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा पद्धतीचं कोणतंही कुकृत्य, त्या वैशाली इंगळे मॅडमचं ताईचं सांगत होतो मी की अठ्ठावीस दिवसापासून आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसली, पण तिच्या गावी कोणी नाही, तिला मानणारा कोणी नाही, म्हणणारा कोणी नाही. तिचं उपोषण आम्ही आयोगाच्या कार्यालयात बैठक लावली, अधिकाऱ्यांना ताकदीने निर्देश दिले, तिला न्याय मिळण्याची व्यवस्था केली आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयात तिचं आमरण उपोषण सोडवलं. ही स्थिती आहे. मी अनेक गाव खेड्यात पाड्यात फिरलो, अनेक ठिकाणं पाहिली, अत्यंत दयनीय स्थिती. आता जे नामदेवराव म्हणाले ना, या तुमच्या व्यथा तुमच्या एकट्याच्या नाही आहेत. आज आपल्यापैकी काही लोक कोट घालून सूटबूट घालून राहू शकतात, परंतु अडचण अशी आहे की अजूनही शेवटचा जो माणूस आहे, जो बाहेर उभा आहे, जो तिकडे मागे रा- मागच्या रांगेत उभा आहे, त्याच्यापर्यंत लोकशाहीची किंवा सत्तेची कोणती सूत्र पोहोचलेली नाही, ते खरं आहे. आणि त्यामुळं आमचा जो प्रयत्न आहे, मी काय.